shivsena धनुष्यबाण या चिन्हावर आपण आपला उमेदवारी अर्ज वडोद बाजार जिल्हा परिषद सर्कलसाठी दाखल करतोय. येत्या 19 तारखेला सोमवारी ठीक 10 वाजता गेवराई पायगा या ठिकाणी आपण निघणार आहोत. फुलंब्री तहसील कार्यालय या ठिकाणी आपण आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहोत.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा गावचे सरपंच मंगेश साबळे हे आता संपूर्ण महाराष्ट्राच्या परिचयाचे आहेत, ओळखीचे आहेत. कारण की सरपंच मंगेश साबळे हे वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन, उपोषण करत असल्यामुळं सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहेत. एक सरपंच कशा पद्धतीनं मोठमोठ्या अधिकाऱ्यांना, मोठमोठ्या नेत्यांना एकटा भिडतो आणि गावकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे कामं करून घेतो हे आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात बघितलेलं आहे. मंगेश साबळे यांनी थेट लोकसभा निवडणूक सुद्धा लढवली होती जालना लोकसभा मतदारसंघामधून आणि त्या ठिकाणी त्यांना 1.5 लाखापेक्षा जास्त मताधिक्य सुद्धा मिळालं होतं. एक अपक्ष सरपंच थेट वेगवेगळ्या नेत्यांना, मंत्र्यांना, अधिकाऱ्यांना एकटंच भिडत होतं. पण मात्र आता मंगेश साबळे यांनी एक थेट मोठा निर्णय घेतलेला आहे आणि कोणी म्हणतंय त्यांना ऑफर आली आहे, त्यांनी आता राजकीय प्रवेश केलाय. त्यामुळं मंगेश साबळे स्वतः त्याच्यावर काय म्हणतायत बघा हा व्हिडिओ.
वडोद बाजार जिल्हा परिषद सर्कलमधील सर्व नागरिकांना माझा नमस्कार. मायबापो हो, आपण लोकसभा लढवली, मात्र आपल्याला सेवा करण्याची संधी मिळाली नाही. काही कारणास्तव आपण विधानसभा लढू शकलो नाही. मात्र आता आपण जिल्हा परिषद वडोद बाजार सर्कलमधून उमेदवारी अर्ज दाखल करतो आहे. shivsena धनुष्यबाण या चिन्हावर आपण आपला उमेदवारी अर्ज वडोद बाजार जिल्हा परिषद सर्कलसाठी दाखल करतोय. येत्या 19 तारखेला सोमवारी ठीक 10 वाजता गेवराई पायगा या ठिकाणी आपण निघणार आहोत. फुलंब्री तहसील कार्यालय या ठिकाणी आपण आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहोत. वडोद बाजारमधील सर्व मायबाप जनतेला मी विनंती करतो की आपण या गरीब शेतकऱ्याच्या पोराच्या पाठीमागं उभं राहून सहकार्य करावं. तसेच सर्कलमधील सर्व तरुण बांधवांना मी विनंती करतो की आपण मोठ्या संख्येनं उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी ठीक 11 वाजता फुलंब्री या ठिकाणी उपस्थित राहायचं. धन्यवाद मायबापू.
ऐकलं मंगेश साबळे काय म्हणतात? मंगेश साबळे हे आता जिल्हा परिषद निवडणूक लढवणार आहेत आणि उमेदवारी अर्ज सुद्धा दाखल करणार आहेत. पण मात्र या अगोदर मंगेश साबळे हे अपक्ष म्हणून सरपंच होते. अपक्ष म्हणूनच त्यांनी लोकसभा निवडणूक सुद्धा लढवली होती आणि अपक्ष म्हणूनच ते आमदारकी सुद्धा लढवणार होते. पण मात्र आता जिल्हा परिषद निवडणुका आहेत आणि या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये त्यांनी मात्र धनुष्यबाण म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून तिकीट घेऊन निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
त्यामुळं मंगेश साबळे हे आता कुठल्या तरी पक्षाचे झाले आहेत, शिवसेनेमध्ये गेले आहेत अशी चर्चा संपूर्ण परिसरामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. पण मात्र मंगेश साबळे हा एक प्रामाणिक व्यक्ती असतो. गावासाठी, समाजासाठी, तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी, सगळ्यांसाठीच लढत असतो. शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन करत असतो. त्यामुळं मंगेश साबळे कुठल्या जरी पक्षामध्ये गेले तरी सुद्धा ते त्यांच्या गावकऱ्यांना, तालुक्यातल्या नागरिकांना, शेतकऱ्यांना न्याय द्यायचं काम करत असतील. मंगेश साबळे हे मागच्या अनेक दिवसापासून सांगत होते की सत्तेपुढं शहाणपण चालत नाही आणि सत्तेमध्ये गेल्याशिवाय काम होत नाहीत. मग शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, विद्यार्थ्यांचे, गावकऱ्यांचे, तालुक्यातले, जिल्ह्यातले, गावातले, राज्यातले कामं करायचे असतील तर तुम्हाला कुठल्या तरी पक्षामध्ये जावं लागेल आणि हे सगळं कामं करून घ्यावी लागतील, असं ते मागच्या काही दिवसापूर्वी म्हणले होते. पण मात्र आता ज्या पद्धतीनं त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि थेट शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवणार असल्यामुळं अनेक जण, काही जण त्यांच्यावर टीका करत आहेत. परंतु मंगेश साबळे यांनी घेतलेला जो निर्णय आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.